तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या स्टोरी म्युझिक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज तुमच्या भेटीला एक नवीन सॉन्गचा अपडेट घेऊन आलेला आहे. तर मित्रांनो, सॉन्गचं नाव आहे ते Parat Chulit Fatya Lot. हे सॉन्ग तुम्हाला काफी डबेट सॉन्ग बनून आलेलं आहे. आपल्या विशाल ब्रदर्स या ऑफिशियल चॅनलवर तुम्हाला हे फुल सॉन्ग बघायला भेटेल. तर मित्रांनो, असे 2024-25ला काफी बेस्ट सॉन्ग डबेट म्हणून गाजले गेले. तर मित्रांनो, आता हे पण अपडेटसाठी 2026मध्ये तुम्हाला नवीन सॉन्ग बघायला भेटेल, Parat Chulit Fatya Lot. तर हे काफी डबेट सॉन्ग तुम्हाला विशाल ब्रदर्स या ऑफिशियल चॅनलवर बघायला भेटेल. तर या सॉन्गमध्ये मित्रांनो सिंगर आहेत ते मित्रांनो हेमंत माढा आणि काजल राऊत असे दोन सिंगर नवीन बघायला भेटेल. आणि मित्रांनो, जी लायरिक्स आहेत ते हेमंत माढा आणि मित्रांनो जी म्युझिक अरेंजमेंट केली आहे ती महेश महाले आणि DJ अक्षय. तर मित्रांनो, यामध्ये जे डायरेक्टर आहेत ते हेमंत माढा आणि मित्रांनो जे स्टार्टिंग म्हणजे जे मुख्य कलाकार आहेत ते राजेश मासेमारी, किरण वरठा आणि साक्षी पागी. काफी बेस्ट तिघं पण यूट्यूब स्टार पॉप्युलर असे ॲक्टर बघायला भेटेल आपल्याला या सॉन्गमध्ये. आणि मित्रांनो, जी शूटिंग एडिटिंग केलेली आहे ती RB Raut आणि अनिल राऊत. तुम्हाला तर माहिती असेल काफी बेस्ट हे दोघे एडिटिंग व्हिडिओग्राफी खूप सुंदर त्यांचं HD video बघायला भेटतात आपल्याला. या अनेक यूट्यूबवरचे सॉन्ग त्यांचे अवेलेबल आहेत, त्यांची कामगिरी चांगल्या प्रकारे ते बदलतात. तर मित्रांनो, हे पण एक त्यातलाच सॉन्ग आहे आपल्या विशाल ब्रदर ऑफिशियल चॅनल तुम्हाला बघायला भेटेल. तर हे पण कॉफी बेस्ट सॉन्ग आहे. आणि मित्रांनो, सॉन्ग आवडल्यास हा इन्फॉर्मेशन आणि अपडेट जरूर तुमच्या मित्रांसोबत पुढे शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, तुमचा सपोर्ट असेल तर आपण छोटीशी सुरुवात मोठी करू. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. तब तक के लिए बाय.